किडनी ट्रान्सप्लांटसाठी खोळंबलेल्या लाडक्या बहिणीच्या मदतीसाठी धावून आले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. जळगाव विमानतळावर किडनी विकारानं ग्रस्त महिलेला केली मदत, स्वतःच्या चार्टर्ड विमानानं आणून मुंबईतील रुग्णालयात केले दाखल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काल मुक्ताईनगरला संत मुक्ताबाई पालखी प्रस्थान सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी आले होते. तिथून मुंबईकडे परतत असताना विमानतळावर आल्यानंतर त्यांच्या उड्डाणाला थोडा विलंब झाला. मात्र हाच विलंब एका महिलेसाठी जीवदान देणारा ठरलाय. जळगाव जिल्ह्यातील शीतल पाटील या किडनी विकारानं ग्रस्त होत्या. किडनी ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया करण्यासाठी त्या विमानानं मुंबईकडे निघाल्या होत्या. किडनी ट्रान्सप्लांटच्या शस्त्रक्रियेसाठी शीतल यांना तात्काळ मुंबईला पोहोचायचे होते. मात्र त्या विमानतळावर पोहोचण्याआधीच मुंबईकडे जाणारे विमान तिथून निघून गेल्याचं त्यांना समजले. मुंबईत वेळेत पोहोचणं त्यांच्यासाठी निव्वळ अशक्य होऊन बसले. आता आपली किडनी ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया होऊ शकेल की नाही ही एकच चिंता त्यांना सतावू लागली. मात्र त्याचवेळी त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चार्टर्ड विमान जळगाव विमानतळावरूनच मुंबईकडे जाणार असल्याचं समजले. पाटील यांनी आपली अडचण विमानतळावर उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांच्या कानावर घातली. कार्यकर्त्यांनी ही बाब मंत्री गिरीश महाजन यांच्या कानावर घातली. महाजन यांनी या महिलेला आणि तिच्या पतीला आपल्या विमानातून मुंबईला घेऊन जाण्याची विनंती उपमुख्यमंत्री शिंदे यांना केली. क्षणाचाही विलंब न लावता शिंदे यांनी त्यासाठी होकार दिला. वेळ पडल्यास माझे दोन अधिकारी जळगावमध्ये थांबतील, पण माझ्या लाडक्या बहिणीला मी मुंबईला सोबत घेऊन जाणारच, असं त्यांनी महाजन यांना सांगितले. यानंतर सदर महिला आणि तिच्या पतीला आपल्या चार्टर्ड विमानातून उपमुख्यमंत्री शिंदे मुंबईत घेऊन आले. प्रवासादरम्यान त्यांनी या महिलेशी बोलून त्यांच्यावर सुरू असलेल्या उपचारांची आस्थेवाईकपणे चौकशी केली. तसेच मुंबईत आल्यावर त्यांच्यासाठी विशेष रुग्णवाहिका उपलब्ध करून देत या महिलेला रुग्णालयातही दाखल केले.
हा या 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 आहे ना भाऊ.
पण बहिणीच्या पाठीशी भाऊ असल्यावर काही तरी मला काळजीच नाही आहे मला.
अरे हे दोन दोन भाऊ आहेत, गिरीश भाऊ आहे आणि तुम्ही काळजी.